नमस्कार, मी ॲग्रिकॉस ललित राठोड. आज आपण आलेलो आहे कापसामध्ये. कापसामध्ये जर आता सध्याचा पिरियड जर बघितला, पोळ्याचा पिरियड आहे, रक्षाबंधन झालेला आहे, तर याच्यामध्ये कापसामध्ये सगळ्यात जास्त मुख्य समस्या लोकांना जाणवते किंवा शेतकऱ्यांना जाणवते. कापसामधली सगळ्यात मुख्य समस्या आपण जर बघितलं तर कापसामध्ये येणारा हा असल्या प्रकारचा जो पान होते, लोक याला खूप प्रमाणात घाबरून जातात. तर हा पान कशामुळं अशा प्रकारचा होतो? तो हा जो लाल पडलेला पान आहे हा थ्रिप्समध्ये होतो. थ्रिप्स जो आहे ना याच्यातला रस शोषण करतो, खरडून खातो, त्यावेळेस हा पान पूर्णपणे तुमचा लाल होऊन जाणार. आणि लाल झाल्याच्या नंतर शेतकरी म्हणजे असा चिंतेत पडून जातो की याच्यासाठी आपण काय करावं, उपाययोजना काय करावं. बरेच मग तुमच्याकडे प्रोडक्ट आहेत मार्केटमध्ये, पण तरी पण त्यांना फवारून वगैरे जर करणे केल्याच्या नंतर त्यांना रिझल्ट भेटत नाही आहे. मग आपण याच्यासाठी रानबाण उपाय म्हणून काय उपाय करणार? तर याच्यासाठी आपण रानबाण उपाय म्हणून USK Agro Science Shooter 90 हा प्रोडक्ट जर यूज केला तर एकदम चांगल्या प्रकारे, उत्तम प्रकारे तुम्हाला 24 तासाच्या आतमध्ये याच्यामध्ये रिझल्ट येईल आणि पान पूर्णपणे हिरवेगार वगैरे होईल आणि शेंडा पण एकदम चालू होईल. आणि सर्व प्रकारच्या याच्यामध्ये जे किडी आलेली असतात, थ्रिप्स असेल, कोळी असेल, हा पूर्णपणे याच्यामध्ये नायनाट होणार. त्याच्यानंतर अजून समस्या म्हणजे जर बघितलं आपण शेतकऱ्यांना जर बघितलं तर पाते भरपूर प्रमाणात असतात, पाते टिकत नाही, गळ होऊन जाते. आता ते येणारी समस्या, आता जरी आपण या कापसामध्ये जर बघितलं तर 25 25 30 30 पाते आहेत, काही झाडाला 50 पर्यंत पण आहेत. तर मग याच्यामध्ये ते पाते गळ होऊ नये म्हणून आपण USK Agro Science त्याच्यानंतर टायकॉन सुद्धा यूज करू शकतो. तर टायकॉन यूज केल्यामध्ये तुमचं झाडातला हार्मोन्स वाढणार, हार्मोन्स वाढल्यामुळं तुमच्या पातेगळ्याची समस्या एकदम कमी होणार आणि पातेगळ जर कमी झाली तर शेतकऱ्यांना 100% उत्पन्नामध्ये भर पडणार. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.